नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Sheti व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता महायुतीला महाराष्ट्रात मिळालेल्या घवघवीत यशाने हुरळून या ठिकाणी मोदी सरकार परतफेड करण्याच्या तयारीत असून सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी मोदी सरकार लवकरच ऐतिहासिक महानिर्णय घेणार आहे की ज्या महानिर्णयामुळे आता आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येताना दिसू शकते. मग मोदी सरकार सोयाबीन बाबतीत असा कोणता ऐतिहासिक महानिर्णय घेणार आहे की ज्याच्यामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या भावात येणार आहे प्रचंड तेजी? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता मोदी सरकार सोयाबीन बाबतीत घेणार आहे ऐतिहासिक महानिर्णय, ज्या महानिर्णयामुळे नजीकच्या भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार प्रचंड तेजी. मग मोदी सरकार असा कोणता सोयाबीन बाबतीत महानिर्णय घेणार आहे की ज्याच्यामुळे आता सोयाबीनच्या भावात नजीकच्या भविष्यात येणार प्रचंड तेजी? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता घेऊया त्या ठिकाणी आपण सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की मोदी सरकारला म्हणजे किंबहुना राज्यातील महायुती सरकारला या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीत जे घवघवीत यश मिळालं या मागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे राज्यातील असणारा सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र.
आणि आता काय झाले की मोदी सरकार अशा विचारात आहे की फक्त महाराष्ट्र नाही, महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, उत्तर प्रदेश या महत्वाच्या राज्यांमध्ये सरसगट हमी भावावरती सोयाबीनची खरेदी मोदी सरकार भविष्यात करू शकते. जर असं घडलं तर सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा जो सोयाबीनचा प्रश्न आहे तो निकाली निघेल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल या दरानं मोदी सरकार सोयाबीनची खरेदी करणार, ज्यामुळे खुल्या बाजारात सोयाबीनचा भाव हा पाच हजार पार जर भविष्यात गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. म्हणजे जर आपण विचार केला तर मोदी सरकार आता पूर्ण तयारीत आहे की सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचं हित साधल्या जावं आणि यामुळं मोदी सरकार यंदाच्या वर्षी सरसगट सोयाबीन खरेदी करण्याची तयारी दर्शवत आहे. जर असं घडलं तर सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा सोयाबीनचा प्रश्न हा निकाली निघेल एवढं मात्र खरं. भविष्यात देशातील बाजारामध्ये मग सोयाबीनचा भाव हा कसा राहणार हा जो प्रश्न आहे तर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.